नमस्कार, संगममध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. <clears throat> आज मी माफी मागू इच्छितो आजच्या फर्स्ट शिफ्ट आणि सेकंड शिफ्टच्या विद्यार्थ्यांसाठी. विद्यार्थ्यांना ॲक्च्युली प्रॉब्लेम हा झाला की रात्री उशीर झाल्यामुळे मी घरी चालला गेलो आणि आप मी हे जे काल पी डी एफ तुम्हाला टाकणार होतो किंवा काल हे जे लेक्चर आपण घेणार होतो हे लेक्चर राहून गेलं आणि आजच्या पेपरमध्ये फक्त ह्याच पी डी एफवरतून तीन प्रश्न आले. ठीक आहे, दोन आले I guess, आणि पॉलिटीच्या प्र पी डी एफमधनंही बरेच क्वेश्चन आले. So I am very sorry for that again. आपण बघूया एकदा. मी बनवत होतो actually, I was making it. Madam म्हणाल्यात की मॅडम घेणार होत्या ते लेक्चर, बट मॅडम म्हणाला की हे बनवून टाका, मग मी I will I take the lecture. But the thing is की उशीर झाल्यामुळे ते सायन्सचं त्यांनी लेक्चर गडबडीत गडबडमध्ये आम्ही घेऊन टाकलं पटकन, सायन्सचं बनवलं. त्याच्याहून आज तुम्हाला एक दोन प्रश्नांचं मदत झालेली आहे. एक प्रश्न तर डेफिनेटली त्यातून डायरेक्टली आलेला आहे, डेफिशियन्सीजवाला I guess. तर त्यामुळे ते सुटलं. बट इथून पुढच्या विद्यार्थ्यांसाठी again this is very important with analysis आपण नवीन ॲड केलं असं समजा आजच्या दिवसाचं पण. चला बघूया मग ह्याच्यामध्ये प्रश्न म महत्त्वाच्या भूगोलामध्ये प्र प्रश्न कोणते येत आहेत हे बघूया आधी. सगळ्यात पहिले उष्णकटिबंधीय ब बंधातील मान्सून वारे, साऊथ वेस्ट मान्सून विंड किंवा ट्रॉपिकल मान्सून विंड आपण असं म्हणतो याला. हे साऊथ वेस्ट मान्सून वारे वारे जे असतात, पहिली गोष्ट त्याला ट्रॉपिकल का म्हणतात, तर सर्वप्रथम हा जो आहे ट्रॉपिक ऑफ कॅन्सर, हा जो आहे ट्रॉपिक ऑफ केप्रिकॉन म्हणजे क कर्कवृत्त आणि मकरवृत्त हे असे दोन आहे. याच्या या दोघांच्या मध्ये इथे असा भारत आहे. ओके, प्रश्न आला होता की विषुववृत्त जे आहे ते भारतातून गेलेलं आहे का, कुठल्या कंट्रीमधनं, कुठल्या देशामधून गेलेलं नाही, या प्रकारचा प्रश्न होता तो. ठीक आहे, तर याच्यावरचे आता महत्त्वाचं म्हणजे इथे तुमच्यासाठी महत्त्वाचं काय काय झालं, त्यांनी विचारलं मान्सूनचे वारे, मान्सूनचे वारे कसे वाहतात हो? <clears throat> असे वाहतात बघा. ठीक आहे, असे वा मान्सूनचे वारे वाहतात आणि परत येतात तर ते असे. म्हणून हे तमिळनाडूचा इथे एक बाहेर पार्ट निघलाय, इथे सर्वात जास्त पाऊस पाडतात ते रिटर्न, परतीचे वारे म्हणतात त्याला. मग त्यानंतर काय झालं, हा झिरो डिग्री आहे, हा twenty three and half degree आहे, twenty three and half degree आहे. हे सगळ्या कॉन्सेप्ट्स मी जो भूगोलाच्या जे मराठी मी भूगोलाच्या आपण काय करतो माहिती का, विथ म्हणजे कुठ प्रत्येक विषयाचे स्टेट बोर्डचे इंग्लिश मीडियम आणि मराठी मीडियम असे दोन लेक्चर्स घेतो. म्हणजे इंग्लिश मीडियमच्या पुस्तकामधील पहिला चॅप्टर शिकवला की मराठी मीडियममधला पहिला चॅप्टर शिकव शिकवतो आपण. तर सेम असं सुरू आहे. तर सहावीचं इंग्लिश मीडियमचं जॉग्रफी, इंग्लिश मीडियमचं मराठी, हे पण म्हणजे इंग्लिश मीडियमचं सायन्स हे दोन झालेलं आहे. परत संध्याकाळी हे दु म मराठी मीडियमचंही व्हिडिओज येत आहेत.
त्या व्हिडिओजमध्ये मी ही कॉन्सेप्ट एकदम क्लिअर केलेली आहे तुम्हाला, तिथे बघून घ्या बघायची असेल तर. बट इथे प्रिटी क्लिअर आहे, आता तुमच्याकडे वेळ नाही, धर्मदायसाठी बघत असाल तर बघू नका. ओके, मग नेक्स्ट काय? सो उष्णकटिबंधीय मान्सून वाऱ्या यांच्यावरती प्रश्न होता, अतिशय सोपा असा प्रश्न होता हा. आणि हा का बनतो तर इथे कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो, ह्या जास्त दाबाचा निर-, पट्टा निर्माण होतो. जास्त दाब म्हणजे काय हो? थंडी. आणि इथे कमी दाबाचा म्हणजे काय हो? गरमी. म्हणजे उन्हाळा खूप तापतो, उन्हाळा तापल्यामुळे हा आपला भारत भारताचा ख जो उपखंड म्हणतो आपण याला, सब कॉन्टिनेंट म्हणतो आपण याला, हा तापतो आणि हा तापल्यामुळे इथे कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो आणि समुद्र थंडाचा थंड असतो. का? ते ते कॉन्सेप्टमध्ये बघून घ्या एकदा, तिथे शिकवलंय, बट इथे लक्षात ठेवा. मग त्यामुळे काय होतं, वाऱ्यांचं एक फीचर असतं, वारे जे आहे ते जास्त दाबाकडून म्हणजे थंडीकडून गरम असं वाहतात. ठीक आहे, असे वाहिले, इथे कुठे काही पाणी असलं, बाष्पीभवन होतं, हे वारे ह्या बाष्पीभवनातील जे आर्द्रता आहे ती पकडतात आणि हे इथे जातात आणि इथे ते पाऊस पाडतात. तर इथपर्यंत पोहोचेपर्यंत त्यांना जून सात होतो, मान्सूनची सुरुवात जून सात केरळ इथून होते आपल्या इथे. ठीक आहे, कॉन्सेप्ट आहेत, बघून घ्या, शिकवायला लागलो खूप वेळ लागेल. अशा प्रकारे हा प्रश्न आलेला होता तुम्हाला, ह्या कॉन्सेप्टमधून तुम्हाला काहीतरी कळेलच. कृष्णाच्या उपनद्या, अगेन कृष्णाच्या उपनद्या दोन परीक्षांना विचारल्या. आजच्या परीक्षेमध्ये सुद्धा कृष्णाच्या उपनदीवरती एक प्रश्न आला, कृष्णाच्या गोदावरीवरती की कृष्णावरती I guess धरण आलं एक, कोणतं धरण आहे ते विचारलं. सो ते धरणांचा आणि ह्या सगळ्या उपनद्यांचा वगैरे वगैरे गोष्टींचा मी एक पी डी एफ टाकलाय तुम्हाला, तो पी डी एफ एकदा बघून घ्या. आता नदी करतायत तर सर्वात पहिले तिचा फ्लो कुठून सुरू झाली, महाराष्ट्रामध्ये कुठून सुरू झाली, कोणत्या राज्यांमधून गेली, सॉरी कोणत्या जिल्ह्यांमधून गेली, मग त्यानंतर कोणत्या राज्यात गेली, मग कोणत्या समुद्रात मिळाली, ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहे. महाराष्ट्रातील नव्वद टक्के नद्या ज्या आहे त्या पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहतात. भारत जी भारताचे भारत जो असा प्लेट आहे, भारत असा वाकडा आहे, म्हणजे असं पाण्यावरती काहीतरी ठेवा तुम्ही आणि त्याला थोडंसं वाकडं करा, त्यामुळे सगळ्या नद्या अशा वाहतात. म्हणून तर जास्त फेमस नर्मदा आहे की नर्मदा अशी का वाहते, की ती खोऱ्यातून वाहते, तर ते नंतर बघू. तर मग इथून सुरू झाली, इथे वाहिली. मग राज्य किती? तीन. जिल्हे किती?
बघून घ्या. मग त्यानंतर कोणते कोणते राज्य, महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश, तर ही समजा गोदावरी आहे, त्यानंतर इकडे छत्तीसगड आहे असं, मग छत्तीसगडला टच करून कुठली चालली आहे का, ह्या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतील तरच तुम्हाला व्यवस्थित कॉन्सेप्ट्स कळतील. मी नोट्स दिल्या आहे याचा अर्थ असा नाही की त्या नोट्सचा तुम्ही फक्त नोट्स वाचूनच होईल, तुम्हाला जोपर्यंत तुम्ही ग्रहण करणार नाही. मी बोलतो कोणत्या विषयाबद्दल, हे जिओग्राफी म्हणजे भूगोल आणि विज्ञान ह्या दोन विषयांबद्दल मी हे तुम्हाला नॉलेज देतोय. का हो सर? कारण की भूगोल आणि विज्ञान हे जे आहे कॉन्सेप्च्युअल सब्जेक्ट्स आहे, कॉन्सेप्च्युअल विषय आहे, आणि इतिहास, पॉलिटी, अर्धा पॉलिटी जे आहे ते फॅक्च्युअल विषय आहे. म्हणजे याच्यामध्ये फॅक्ट्स विचारतात, फॅक्ट्स आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला कॉन्सेप्ट आहे. म्हणजे वारा वारं वारे कसे गेले कुठून, तर हे तुम्हाला डायरेक्ट कॉन्सेप्ट एकदा माहिती असली तर तुम्हाला प्रश्न काहीही विचारू द्या, त्या प्रश्नाचं उत्तर येईल. मग त्यानंतर हे चुकून इथं आलं अंडपिंड, अंडपिंड आणि अंडाशय वगैरे, हा सायन्सचा प्रश्न आहे, सायन्समध्ये डिस्कस केलेला असावा मॅडमनी. मग महाराष्ट्र पठार मृदा, महाराष्ट्र काळ्या जमिनीत येणारे पीक, हे एक एक प्रश्न, दोन प्रश्न, तीन प्रश्न, चार प्रश्न. तर चार प्रश्न महाराष्ट्राच्या मृदेवरती आलेले आहेत. मृदा, महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारची मृदा मिळते, तर एक एक वेबसाईट आहे, गव्हर्नमेंट वेबसाईट आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट वेबसाईट आहे. इथे महाराष्ट्र गव्हर्नमेंट जे कुठले सॉईल टेस्टिंग करतात, ज्या कुठले प्रयोग करतात, ते त्या सेंट्रल इन्स्टिट्यूटला तो डेटा पाठवतात. तर त्या सेंट्रल इन्स्टिट्यूटकडून डेटा घेऊन तो डेटा जो आहे मी इथे तुम्हाला दिलेला आहे, त्याच्या वेबसाईटवर अवेलेबल आहे तो, पण तुम्हाला एक क्रूड फॉर्मॅटमध्ये मी दिला आहे. नव्वद टक्के चान्सेस आहे की तो तुम्हाला कळणार नाही, पण दहा टक्के चान्सेस जो कळेल तर तो दहा टक्के जरी कळाला तर तो परीक्षेत उपयोगाला येईल अशी माझी खात्री आहे. That's it. हा हे सगळं दिलं आहे मी. महाराष्ट्रामध्ये कुठे कुठल्या प्रकारची मृदा मिळते, कोणत्या जिल्ह्यात मिळते आणि त्या जिल्ह्यात पीक काय घेतलं जातं हेही तुम्हाला दिलेलं आहे. सेम तुम्हाला इथे I think इथे आहेत ते पीक रिलेटेड इथे कुठेतरी आहे ना, पीक रिलेटेड पण तुम्हाला इन्फॉर्मेशन मी एका याच्यात दिलेली आहे तुम्हाला. पर्जन्य रिलेटेड पण, पाऊस रिलेटेड पण रिलेटेड इन्फॉर्मेशन पण गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवरतून उचलून तुम्हाला दिलेली आहे. पाऊस कुठे कसा पडतो, सह्याद्रीच्या पूर्वेला किती, पश्चिमेला किती, मग तुम्हाला जिल्हानिहाय दिलेलं आहे. जिल्हानिहाय मग तुम्हाला माहिती पाहिजे की पूर्वे सह्याद्रीच्या पश्चिमेकडील जिल्हे कोणकोणते आहेत, म्हणजे सह्याद्रीच्या पूर्वेकडील रेन शॅडो पर्जन्य छायेच्या प्रदेशात प्रदेशात असणारे जिल्हे कोणकोणते आहे, स्पेशली मराठवाडा रिजन आहे. तर हे तुम्हाला माहिती पाहिजे. मग तुम्हाला ऑटोमॅटिक कळून जाईल की पर्जन्य कुठे जास्त पडतं, सर्वात जास्त कुठं पडतं, सर्वात कमी कुठे पडतं पाऊस. पर्जन्य म्हणजे पाऊस, तर पाऊस सगळ्यात जास्त कुठे पडतो, सगळ्यात कमी कुठे पडतो, हे सगळ्या कॉन्सेप्ट मी तुम्हाला त्या टेबलमध्ये दिलेल्या आहेत, तर तिथे बघून घ्या. मग खनिज संपत्ती, सेम खनिज संपत्ती आणि मा हे बघा, हे हे आणि हे गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवरनं एक्झॅक्ट डेटा आहे, याच्यापेक्षा वेगळा डेटा असू शकत नाही, कुणी तुम्हाला देऊही शकत नाही सरळ सेवेसाठी, ही माझी गॅरंटी आहे. ओके, मग हे काय फोईन वारे, वारे याला लोकल विंड्स म्हणतात ॲक्च्युली, लोकल विंड्स.
आसाम मध्ये म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही बघत असाल, त्यांना एक आंब्यांसाठी काही फेमस असतात. ओके, मँगो शॉवर असतं. बाकी वेगवेगळे अशा प्रकारचे लोकल विंड्स असतात, आता आठवत नाही मला पटपट. तर अशा प्रकारचे लोकल विंड्सची तुम्हाला लिस्ट दिलेली आहे, ते लोकल विंड्स वाचून जा, एखादा प्रश्न येऊ शकतो. विषुवृत्तावरील देश, मी तुम्हाला काय केलं आहे, तुम्हाला प्रश्न तर त्यांनी विषुवृत्तावरचा विचारला, मी तुम्हाला कर्कवृत्त, विषुववृत्त, मकरवृत्त ह्या तिन्ही पण वृत्तांवरती कोणकोणते देश येतात, मग आपल्या देशामधून जे ट्रॉपिक ऑफ कॅन्सर जातो, कर्कवृत्त जातो, त्या कर्कवृत्त वृत्तामध्ये पण कोणकोणते राज्य येतात ते तुम्हाला लिस्ट लिहून दिली आहे. त्या राज्यांमध्ये पण मुख्य सिटीज त्या कर्कवृत्तावरती कोणत्या कोणत्या आहेत त्या लिहून दिल्या आहे. मोस्ट प्रोबॅबली आपण जर प्रश्न आलाच तर हे आपण क्लिअर करून घेतलेलं आहे. मग अंबाझरी तलाव या याचं एक क्लायमेट चेंजवरती प्रश्न होता, कॅमे क्लायमेट चेंज रिलेटेड प्रश्न होता. तर कॉपी अँड पेस्ट आहे, म्हणजे पॉझिटिव्ह प्रश्न आहे, पॉझिटिव्ह उत्तर येणार, निगेटिव्ह आहे निगेटिव्ह उत्तर येणार, चोर सापडायचा आहे वगैरे वगैरे सर्व गोष्टी मी तुम्हाला मागच्या माझ्या सेशनमध्ये सांगितल्या आहे. अजून काही डाऊट्स असतील, अजून काही प्रॉब्लेम्स असतील तर प्लीज विचारा. ऑब्जेक्टिव्ह एक्झाम तुमच्या माहितीसाठी ऑलमोस्ट सगळ्या ऑब्जेक्टिव्ह एक्झाम्स जेवढ्या केवढ्या मी दिलेल्या आहे दोन हजार बावीसच्या नंतर त्या मी सगळ्या एक्झाम पास केलेल्या आहेत. ठीक आहे. सो ऑब्जेक्टिव्ह एक्झाम माझ्या मते सगळ्यात सगळ्यात जास्त सोप्या असणाऱ्या परीक्षा असतात. ठीक आहे. तर तुम्हाला याच्यातून काही डाऊट असेल की सर माझे स्पेसिफिकली जे आहेत ते जी एस जी केचे उत्तरं चुकतात, सर माझे स्पेसिफिकली मॅथ्सचे चुकतात, रिझनिंगचे चुकतात, सर वेळेत क्वेश्चन पेपर पूर्ण होत नाही, असे खूप डाऊट्स आहेत. आणि हे डाऊट सोडवण्यासाठी अतिशय सोपा पर्याय मी जो तुम्हाला मागच्या वेळेस पॅसेज रिलेटेड सांगितला. पॅसेज कुणीही वाचत नाही, तुम्ही वाचत असाल तर मूर्ख आहात. सरळ उत्तर वाचा, प्रश्न वाचा, पॅसेजचा खालचा उत्तर बघा, पॅसेजची टोन पॉझिटिव्ह राहील, उत्तर सगळे पॉझिटिव्ह राहील. पॅसेज निगेटिव्ह राहील, तो कंपन्यांना शिव्या देत राहील तो व्यक्ती, तर खाली उत्तरामध्ये पण तो कंपन्यांना शिव्या देतोय. ठीक आहे, बघून घ्या तुम्ही एकदा, निगेटिव्ह तर निगेटिव्हच राहणार, एक ट्राय करा एखाद दिवशी. ठीक आहे, चला मग that's it for today's lecture. हे पुढचं जे स्लाईड मी तुम्हाला दाखवणार होतो ही स्लाईड नद्यांची आहे. अशा प्रकारे नद्या तुमच्याकडून करून घेतलेल्या आहे. आणि I am very sorry याच्यावरच प्रश्न आलेला आहे आज. सो that's it. राज्यशास्त्र आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघूया. ठीक आहे, घेतो, आजच घेतोय. ठीक आहे, thank you, thank you so much.